बहुजन विकास आघाडीची काँग्रेस मनसेने घेतली भेट. भाजपला रोखण्यासाठी भाजपकडे लायक लोक नाहीत, त्यामुळे त्यांनी आमच्याकडून उधार घेतले आहेत. आमच्यातून निघून गेलेले तिकडे तिकीट वाटत बसलेत. बीजेपीमध्ये नेते मिळत नाही, त्यामुळे आमच्याकडून उधार घेतलेले नेते हल्ली तिकीट वाटप करतात. माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांचा भाजपला टोला. वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. शिवसेना महायुतीच्या पाठोपाठ बहुजन विकास आघाडी, मनसे, काँग्रेस, उबाठा शिवसेना यांनी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांची विरारच्या कार्यालयात भेट घेतली. यावेळी बहुजन विकास आघाडीचे कट्टर विरोधक असणारे काँग्रेसचे विजय पाटील, अनिल आल्मेडा, विकास वर्तक, मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, माजी नगरसेवक प्रवीण भोईर, प्रफुल्ल पाटील, वितेंद्र पाटील यांच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन भाजपचा वारू रोखण्यासाठी महाविकास आघाडी करण्याचे ठरवले असून लवकरच जागा वाटप करू असा विश्वास बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
बरोबर बोलणं झालंय, मनसे बरोबर बोलणं झालंय, काँग्रेस बरोबर बोलणं झालंय, सगळ्यांची प्राथमिक चर्चा झालेली आहे. प्रिन्सिपली सगळ्यांना असं वाटते का आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे एकोप्याने ही इलेक्शन लढायचं. सीट वाटप वगैरेचं अजून काहीही ठरलेलं नाही. कोणाला काय द्यायचं काय घ्यायचं हे ते पण प्रत्येक पक्ष त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांची चर्चा करतील. काँग्रेसवाले त्यांच्या पक्षाची मिटिंग घेत आहेत, ते त्यांच्याशी चर्चा करतील, योग्य किती जागा ते सांगतील. शिवसेना त्याप्रमाणे करेल, मनसे त्याप्रमाणे करेल.
युती करणं दोघांसाठी फायद्याचं आहे.
आहे ना, वन प्लस वन इलेव्हन होतात, टू नाही होत. फायद्याच आहे सगळ्यांचं. त्याच्या बाबतीमध्ये आमचं कोणाचं काय हेच नाही मिळत. एक खेळीमेळीच्या वातावरणात मिटिंग झालेल्या आहेत सगळ्या पक्षाशी.
कधीपर्यंत जागा वाटपाची चर्चा होऊ शकते?
करू ना, या दोन दिवसात करू आम्ही सगळं.
बहुजन विकास आघाडीचे किती उमेदवार इच्छुक आहेत?
आमचे एकेका प्रभागामध्ये तीस तीस चाळीस चाळीस आहेत. नावं पाहिजे तर लिस्ट कालच दिलेलं आहे मी, हं परत दाखवतो. इच्छुक खूप आहेत, सगळ्यांना घेऊन बसू आम्ही.
बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवकांनी आज बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, काय सांगा?
एक लक्षात घ्या, म्हणजे भाजपकडे लायक उमेदवार नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? आमचे घेतात, ठीक आहे.
हम्म? शुभेच्छा. लोकल लेवलला आता काय माहितीये का, एवढ्या कॉर्पोरेशन आहेत, एवढ्या कॉर्पोरेशन आहेत, त्यांना त्यांची प्रायोरिटी वेगवेगळ्या ठिकाणी असेल. लक्षात आलं की नाही? तर आणि सगळ्याच पक्षांनी, जवळपास सगळ्याच पक्षांनी लोकल जे त्यांचे पदाधिकारी आहेत, जिल्हा अध्यक्ष असतील, कोण उपाध्यक्ष असतील, काय असतील, आमदारकीला उभे राहिलेले उमेदवार असतील, ह्यांच्यावर सोडलेले आहेत आणि ते सगळे तुम्हाला दिसत आहेत इकडे, ते सगळे इकडे दिसत आहेत तुम्हाला. लक्षात आलं की नाही? आज ओनिल अल्मेडा असतील, विकास वर्तक असतील, विजय पाटील असतील, डॉमिनिक डिमेलो असतील, काँग्रेसचे सगळेच नेते दिसत आहेत ना. त्याच्यामुळे आणखीन वरपर्यंत हे करायला त्यांना मुंबई असेल, ठाणा असेल, पुणा असेल, नागपूर असेल, तिकडे ते डोकेफोडी जास्त करतील.
आज युती झाली असं म्हणू शकतो आपण.
आज आमची प्राथमिक चर्चा, मी बोललोय, प्राथमिक चर्चा झाल्या, शेवटी त्यांना पण त्यांच्या कार्यकर्त्यांशी बोलायला लागेल. प्रत्येक पक्षाला कार्यकर्ता गृहीत धरता येत नाही. लक्षात आलं की नाही? आम्ही जवळ आहे.
अंतिम निर्णय कधी?
येईल ना येत्या दोन तीन दिवसात सगळंच होईल ना. तीस तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे आम्हाला, दोन तीन दिवसात करतोय आम्ही सगळं. लोकांना शेवटी उमेदवारांना पण वाईट टाइम मिळालं पाहिजे.
मला असं वाटतं की किती सीटची मागणी केली हा विषय नाहीये. विषय आहे की भारतीय जनता पक्षाचे इथे आमदार आल्यापासून वसई विरारची परिस्थिती अतिशय वाईट आहे. वसई विरारच्या रस्त्यांची परिस्थिती वाईट आहे, पाण्याचा प्रश्न मोठा झालेला आहे. इथे ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती मागच्या एक वर्षापासून पूर्णपणे थांबलेली आहे. म्हणजे वसईत तुम्ही कुठल्याही बाजूने या किंवा विरारमध्ये कुठल्याही बाजूने या, तुम्ही खड्डे ओलांडल्याशिवाय वसई विरारमध्ये येऊ शकणार नाही. सो सत्ताधारी पक्षाकडनं जर कामं होणार नसतील तर अशा वेळेला विरोधकांची एकमूठ होणं गरजेचे असते. सो त्या दृष्टीने आज आम्ही ठाकूर साहेबांना भेटायला आलो होतो आणि आमच्या मनात काय आहे ते आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आमच्या म्हणजे आमच्या मते इथे जी काही अराजकता मागच्या एक वर्षापासून माजलेली आहे आणि त्यातून वसई विरारकरातले कर लोकांना मुक्त करणं गरजेचं आहे, नाहीतर नजीकच्या काळात ते अजून मोठ्या प्रमाणात वाढेल. हे सगळं थांबवण्यासाठी आज आम्ही यांची भेट घेतलेली आहे आणि बाकी पुढची चर्चा जी काय आहे ती नजीकच्या काळात होईल, कारण का आता काही घोडे मैदान लांब नाही आहे. बावीस तारखेपासून फॉर्म भरायचे, तीस तारखेला शेवटची तारीख आहे, त्यामुळे थोडा वेळ तुम्हाला द्यावा लागेल. आम्ही आजची भेट ही त्यांना कशा प्रकारे तुम्ही पुढे जाणार आहात किंवा पुढचं प्लॅनिंग काय हे समजून घेण्यासाठी होती, विशेष काही मोठं नव्हतं.
तरी काय का अंदाज किती सीट मागणार आहात, काय आपण ठरवलंय का?
आमच्याकडे उत्तम कार्यकर्ते आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मागील अनेक वर्ष काम करतात. आमचा प्रफुल्ल पाटील मागचे दोन टर्म नगरसेवक आहे, प्रवीण आमचा नगरसेवक होता, आमच्या ज्योती पाटील, ज्योती ठाकूर नगरसेविका होत्या. सो आमची लोक उत्तम काम करतात, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने निवडणुकीची तयारी देखील करतात. आता किती जागा मागायच्या, काय मागायच्या हा भाग नंतर आहे. भारतीय जनता पक्षाची सत्ता येऊ नये हा आमचा मूळ उद्देश आहे.
तुम्हाला घेण्याबाबत बहुजन विकास आघाडी सकारात्मक आहे का?
म्हणजे
तुम्हाला मनसेला घेण्यामध्ये बाबत ते सकारात्मक आहे
तुम्हाला असं वाटतं की आम्ही अस्पृश्य आहोत?
का? ते सकारात्मक आहेत का?
पण त्यांचा निर्णय आहे ना. आमचं मत आहे की त्यांना भेटणं. मी आज आप्पांना पहिल्या मी आप्पांना भेटायला आज पहिल्यांदा आलोय का?
आज जी बैठक झाली त्या बैठकीतून.
याच्या अनेक आधी अनेक वेळा मी आलेलो आहे, विविध गोष्टी कोविडच्या काळात आलेलो आहे. इथल्या वसईचा पाण्याचा प्रश्न ज्यावेळेला ज्वलंत होत होता त्यावेळेला मी त्यांना भेटायला आलेलो आहे. सो अशाच पद्धतीने मी आज त्यांना भेटायला आलेलो आहे. बाकी आज वसई विरारमधला मोठा पक्ष त्यांचा आहे, त्यामुळे ते योग्य तो निर्णय घेतील आणि आम्हाला सांगतील की कशा प्रकारे पुढे जायचं ते.
मनसेमध्ये किती लोक इच्छुक आहेत?
मनसेमध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये कार्यकर्ते इच्छुक आहेत. आमची संघटना बांधणी खालपर्यंत उत्तम आहे, त्यामुळे आम्हाला उमेदवारांची कमी नाही, परंतु आम्हाला या वेळेला भारतीय जनता पक्षाला लांब ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठी आमचा उरलेला प्रयत्न आहे.
आहे आणि आम्ही आला एक दोन महिन्या अगोदरपासूनच वरिष्ठांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि बहुजन बरोबर आघाडी करणं हे आमच्यासाठी नवीन नाही आहे, कारण आमच्या काँग्रेसने बहुजनला खासदारकी सोडलेल्या आहेत, आमदारक्या सोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे आमचं नातं जुनं आहे. त्यांनी काय ठेवायचं, आम-, आम्ही काय ठेवायचं हा संबंध आमच्यासाठी नवीन नाही आहे. पण आता वसईची जी परिस्थिती आहे, गंभीर परिस्थिती जी झालेली आहे, त्या गंभीर, गंभीर परिस्थितीला, अ, सरळ करण्यासाठी आणि ती सुव्यवस्था आणण्यासाठी आम्हाला बहुजन बरोबर आघाडी करणं म्हणजे वसईच्या नागरिकांच्या हितासाठी तरी फार जरुरी आहे. आणि त्याच्याकरता आम्ही आज सन्माननीय आप्पाला भेटून आम्ही आमची सगळं काय आहे ती चर्चा झालेली आहे. आमचं जवळजवळ हंड्रेड पर्सेंट पॉझिटिव्ह आहे आणि याच्यामध्ये कशी आपण रणनीती केली पाहिजे हा आप्पांनी जो सल्ला दिला त्याच्याकरता आम्ही जर आमच्या वरिष्ठांची चर्चा करून आज न उद्या आम्ही त्याच्यामध्ये आघाडीमध्ये येणार आहोत. आघाडीमध्ये नक्कीच येणार आहोत, फक्त ते चर्चेचं संबंध आपल्या आघ-, वरिष्ठांवर पोहोचलं पाहिजे. जी काय रणनीती करायची आहे त्या आप्पांच्या तर्फे आम्हाला सुचवलं, जवळजवळ आम्हाला ती मान्य आहे, पण वरिष्ठांचं ते आज्ञा घ्यावं लागेल आणि ते आज्ञा देतील एवढी खात्री आम्हाला आहे.
काय विश्वास असेल या निवडणुकीचा आपला?
तर निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी, आप्पांनी सांगितलं की आपली महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीचं म्हणजे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के हा रिझल्ट लागणार आहे आणि महाविकास आघाडीचाच तिथे महापौर बसणार आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता चालणार आहे. याच्याबद्दल काय आता प्रश्न उरलेला नाहीये.
नाही, वसई एकशे तेहतीसचे आमचे प्रभारी आहेत, त्यांनी एक स्ट्रॅटेजी सांगितलेली की आपल्याला किती सीट जिंकल्या पाहिजे. त्या हिशोबाने त्यांनी बोललेलं आहे की मिशन ट्वेंटी एकटा चलो रे. हा त्या पहिल्या बातमीमध्येच आम्ही क्लिअर कट सांगितलं होतं की आम्ही धर्मनिरपेक्ष मताची विभागणी होऊ देणार नाही, त्यासाठी जे आवश्यक आहे ते करणार. त्यानुसार आज बातचीत सुरू झालेली आहे आणि एकत्र येऊन आपला मुख्य शत्रू जो आहे, जो धर्माच्या नावाने लोकांना विभागणी करायचा प्रयत्न करतो, त्याला शह देण्यासाठी जे आवश्यक आहे ते कारवाई करणार. आमच्या कार्यकर्त्यांशी बोलणार, नेत्यांशी बोलणार आणि मार्ग चांगला सुकर निघेल अशी आमची अपेक्षा आहे.
महाविकास महाविकास आघाडीमध्ये मनसे आल्यामुळे काँग्रेस नाराज आहे. वसईत ही नाराजी पाहायला मिळेल?
नाही, बघा, आता स्टेट लेवलला एक भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे मनसेबाबत, परंतु वसईतली परिस्थिती जी आहे त्यानुसार इकडे जो मार्ग आहे तो आम्ही काढणार.
किती सीट मागणार आहेत तुम्ही बहुजन विकास आघाडी?
नाही, ते आम्ही एकत्र एक पुढच्या दोन दिवसात.
पण एक अंदाज काही?
नाही, असं काय नाही. आमचे कार्यकर्ते मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पक्षामधले कार्यकर्ते, इच्छुक कार्यकर्ते, आमच्याकडे शंभरच्या पेक्षा जास्त इच्छुक उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत. सर्वांनाच काय समाधान करणं शक्य नाही. त्यांच्याशी बोलून ज्याचा ज्याचा जनसंपर्क चांगला आहे त्या हिशोबाने त्या त्या प्रभागातले उमेदवार निवडले जातील.